माननीय आमदार अजितदादांच्या आकस्मिक निधनानंतर फलटणमध्येच आणि अर्थात पूर्ण महाराष्ट्रामध्ये दुःखाचं वातावरण पसरलेलं आहे. मी माझ्या वतीने आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीने अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांना शांती लागावी आणि परमेश्वराकडे अजून प्रार्थना करतो त्यांच्या कुटुंबियांना त्यांनी बळ द्यावं. त्या दुःखद घटनेच्या वेळी आपण सगळेच त्यांच्याबरोबर आहोत.
दुर्दैवी घटना, अजितदादा पवार यांच्या जाण्याने महाराष्ट्राचं नुकसान झालं आहे, तसं फलटणचंही नुकसान खूप झालेलं आहे. फलटणवर त्यांचं प्रेम होतं. पक्ष कोणताही असेल, गट कोणताही असेल, पण फलटणमधली कुठलीही कामं त्यांनी कधी अडवली नाही. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणातला आणि प्रशासनातला दरारा या निधनामुळं संपलेला आहे असंच वाटतं. त्यांच्यासारखा नेता होणं हे अशक्य.
आज फलटणच्या दृष्टीने हा खूपच काळा दिवस आणि वाईट दिवस आहे आणि कामाचा माणूस गेला एवढंच या दादांच्या आकस्मिक जाण्याच्या निमित्ताने माझ्या संवेदना व्यक्त करतो संपूर्ण फलटणकरांच्या वतीने आणि राजे फॅमिलीच्या वतीने.
युवक मंडळ यांच्यातर्फे माननीय अजितदादा पवार साहेब यांचे आकस्मिक निधन झाले. भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना.
घटना घडलेली आहे की फलटण शहराला खूप मोठा धक्का झालेला आहे. व्यापारी यांनासुद्धा खूप मोठा धक्का झालेला आहे आणि उपमुख्यमंत्री पदावर असताना अजितदादा गेले ही महाराष्ट्रात न भरून येणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळं व्यापारी संघटना यात संपूर्णपणे फलटण शहरातले नागरिक आणि व्यापारी हे पवार कुटुंबियाच्या आणि महाराष्ट्रातल्या राजकीय याच्यामध्ये सहभागी आहेत आणि ही अशी परत दुःखद घटना कधी घडू नये हीच परमेश्वराकडं प्रार्थना करीत आहे.